मित्र हो, आज आपण स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ जे जोगवडी मोरगावला मैदान होतं पर्व तिसरे, त्या मैदानात आणि त्या मैदानात राहुल्या आणि आर्मी गुलालाची मानकरी झाली आणि आपण राहुल्याच्या टीमपाशी. नमस्ते सर, प्रथमतः आपला परिचय द्या.
नमस्ते. आम्ही इंदापूर तालुक्यातील शहा गावातला आहे.
तुमचं नाव?
अमोल पाटील.
अमोल पाटील. आणि बैलाचं नाव?
राहुल्या.
राहुल्या.
हां.
किती जाती आहेत सध्या?
आता एक दात शिल्लक आहे अजून त्याचा.
बर.
हां, 6 दात आहे.
पाठीमागं काही एवढं चर्चेत नव्हता राहुल्या, आता तुमचं शहाचं नाव यायला लागलं या 2 महिन्यात.
काय झालं तर मागच्या वेळेस कर्जतमध्ये जे मैदान झालं त्या मैदानात जरा थोडी दुखापत झाली ती शिंगाला, त्यात वर्ष दीड वर्ष गेलं.
बर. हां.
मग परत तिथनं मैदान केल्यावर पायाला लागलं त्याच्यात वर्षभर गेलं.
बर.
मग त्याच्यातनं उठून पहिल्यांदा माळशिरसला राहिला, माळशिरसमधनं परत निमगावला राहिला आणि परत आता अजून आज राहिला आहे.
हां. बर. बर. म्हणजे आता सलग ह्या 1.5 महिन्यात 4 गुलाल झाला म्हणायचं.
हां, सलग सलग राहिला आहे. हो, 4 गोल झालं.
बर. आज हा माळशिरसच्या मैदानात
माळशिरसमध्ये हिंद केसरी झाला आहे तो. हा,
बैल पळायचे
61 फाटा.
61 फाट्या या मैदानात,
हां 16 तारखेच्या मैदानात.
16 तारखेच्या मैदानात.
बर. आता आर्मी आणि राहुल ही गाडी हाणायची कसं काय तुमच्या माइंडमध्ये आज?
म्हणजे विशाल कडाळे म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांनी हे नियोजन केलं होतं.
हां. विशालचं नियोजन म्हटल्यानंतर काय अडचणच नाही.
हां, ते नियोजनाचे बादशाच आहेत, <laughs> त्यामुळे काय अडचणच नाही.
पहिलं पहिलं बी हिंद केसरीचं मीच
बोल बोल.
हा पहिलं.
नियोजन केलं होतं हिंद केसरीचं.
हां
हां
त्यावेळेस बी आजगरण ती म्हणली पायरा आपल्याला मामा बघा, हे आपलं सचिन सरपंच आहेत, त्यांचं हे जोडीदार आहेत पहिलं.
हां हां हां.
मग त्यांनी म्हणले मामा आमचं नियोजन करतात, मामा बरं एकदा कॉन्टॅक्ट करा तुम्ही.
बर.
पहिलं मैदान, पहिल्याच मैदानात त्यांचं नियोजन केलं आणि हिंद केसरीचा गुलाल
हां,
हिंद केसरी झाला पहिल्यांदा.
त्यांना भेटला.
बोलायला भेटला.
हां.
हां,
मग ते लय महत्वाचं आहे.
मग त्यावेळेस कोण होता? आजगर होता का?
आजगर होता सोबत.
आजगर होता, मावळ मुळशीचा आजगर होता.
मावळ मुळशीचा आजगर आणि राहुल्या
आजगर राहुल
हां,
61 पाट्या हिंदकेसरी मैदान आहे, त्यामध्ये फायनल राहील.
16 तारखेच्या मैदानात फायनलला राहिले.
आणि त्याच्यानंतर मग आता आर्मी बरोबर तुम्ही नियोजन केलं.
आणि परत त्यांनी त्यांच्या गावचं वेळेला आदतचं मैदान होतं, तिथं राहिले फायनलला.
हां. बर.
पण फायनलला कडेने तास लागलेला, त्यामुळं शेवटचा नंबर झाला.
बर.
मग आज परत म्हटलं आपली घरचीच गाडी हाणू.
हां.
आज पब्लिक
मग पब्लिकने पडून 2 नंबरला क्वार्टर फायनलला राहिली गाडी, 1 नंबर तासावने.
आज
आतने असती तर मग वेगळं चित्र बघायला भेटलं असतं.
बर बर. आता तुम्हीच बोला, फक्त मी कॅमेऱ्याकडे फिरवतोय. तुमचं जे हे जोगवडेकर भाचा आहे, त्या भाच्याने सांगितलं म्हणून तुम्ही हा पायरा केला.
भाच्याने सांगितलं, मग भाचा म्हणला आपल्याला 2 तरी गाड्या मामा ठेवायला लागतात.
बर.
दोन्ही गाड्या राहिल्या, दक्कनची बी राहिली क्वार्टर फायनलला आणि आर्मीची बी राहिली.
हां हां.
त्यामुळे काय त्यांना बी आनंद आहे, आमचा बी आनंद आहे.
मग तुम्ही डबल गोलाच आहे.
डबल डबल गुलाल
आणि विशेष एवढंच की एक नंबर तासावरनं कोणाला गट गावला नाही, सेमी नाही गावला, आम्ही क्वार्टर फायनलसाठी उतरलो.
हां.
कडन कडन.
होय ना?
कडनी पळून आम्ही,
कडनी पळून एक नंबर
कडाने पळून.
कडनी पळून.
तासावर.
पर आता मला सांगा, गेल्या मैदानात सुद्धा तुम्ही स्वतः म्हणजे जोगवडेकर म्हणून तुम्ही गुलालात होता.
आणि आता ह्या मैदानात परत गुलालात आहे. म्हणजे जोगवडीच्या दोन्ही मैदानात तुम्ही गुलालात आहे.
काय झालं होतं, मामांचं आणि आमचं आधीच नियोजन झालं होतं.
हं.
मी मुलीच्या नावावर चिठ्ठी टाकली, मामांना मी म्हणलं होतं मामा कसं काय करायचं, मग कुमारी सिद्धी सचिन नावाने चिठ्ठी टाकली. आमची चिठ्ठ्या निघल्या होत्या, 2-3 चिठ्ठ्या होत्या आम्हाला. पण मामांनी सांगितलं, आमचं गणेश पाटील, सोनू पाटील यांचं बरं आमचं बोलणं झालं होतं. मामांनी सांगितलं आपण ह्या गटात गाडी हाणू. त्या गटात आम्ही गट पास केला. ज्यावेळेस आम्ही आमची कड लागली सेमीला, त्यावेळेस दागदुख वाटत होती थोडीशी कुठेतरी, मामा कसं काय होईल.
हं. हां.
गणेश पाटलांना बी म्हणलं कसं काय, म्हणजे आता कडन लागली, एक नंबर तासावर गाडी, कुणाला गट गावला नाही, सेमीचं तर आपलं कसं काय काय करायचं. पण दोघांनी बी सांगितलं काय अडचण नाही, आपली बैल ठाम आहेत, काय होईल ते होईल, आपल्या नशिबाने होईल.
हां.
आणि आम्ही
तुमच्या मामाचं सांगणं काय आहे, त्यांचा अनुभव आहे. अनुभवानुसार त्यांनी बरोबर जोड जोडलेली असती, कुठली गाडी कडनी चालेल, आतून बाहेर बैल कुठला चालेल.
अनुभव त्यांच्या अनुभवामुळे आज कपाळाला गुलाल आहे.
हा बरं दादा, परत तुमच्याकडे येतो. आता मला सांगा, राहुल्या कधीपासून आपल्याकडे?
राहुल्या म्हणजे आपल्या घरच्या गायचाच आहे तो. हा, घरच्याच गायचा आहे.
घरच्या गायचा आहे. बर बर बर.
हां.
आता हा राहुल्या आजारी पडायच्या अगोदर किती गुलाल?
हा आजारी पडायच्या अगोदर भरपूर गोलाल झालेत.
बर.
हा, शहामध्ये एक नंबर केला, त्याच्यावर परत कर्जतला मैदान केलं, कर्जतमध्ये दुखापत झाली.
पण हा बर बर.
तिथनं मग बैल जरा 3 वर्षे बसूनच राहिला.
होय का?
हां.
बर. बोलता बोलता काय होतं की बरेच लोक परत ही मुलाखत बघून पायऱ्यासाठी फोन करतात, तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हो, हा बरोबर. 9665937318.
अजून एकदा सांगा.
9665937318.
बर. ह्याचा हा तुमच्यापाशीच असतोय ना बर?
हो.
बर. याची आता सुट्टी कोणी केली?
सुट्टी उमेश पाटील काटी.
हे.
हां.
बर. आणि गाडीवर आपला ड्रायव्हर कोण होतं?
आबी आबी राजुरी.
आबी ड्रायव्हर राजुरी.
आबी ड्रायव्हर राजोरीकर.
राजुरी.
बर. कशी काय गाडीचा, म्हणजे आबीने कशी काय गाडी आहे?
गाडी चांगली आणली त्यांनी, गाडीचा काही विषय नाही.
बर.
हां.
आता तुम्हाला ही खात्री आली का की ही जोड चांगली पळती
आबी काय चांग पाय
हो, ही जोड हो पळवू शकतो.
आणि आपण परत पळवू शकतो?
ही गाडी कुठल्याही गाडीला टक्कर देऊ शकते,
सहजासहजी कुठली गाडी मारू शकत
हा
कुठलीच गाडी मारू शकत नाही सहजासहजी ह्या गाडीला.
बोला विशाल शेठ, तुम्ही बोलत.
नाही. गाडी चांगली पळते. आता बैल आहेत, 19-20 होतं.
हा, ते होत राहतं हो.
कडेने नातने पळण्यात फरक आहे, तुम्हाला बी माहिती आहे.
फरक राहतो थोडाफार.
कडेने चांगला महाराष्ट्र केसरी असला तरी कडेने असल्यावर मार खातो या.
हा
कडेने पळण्यात धमक लागते. बैलाने कडे सांभाळली, हातने आतनी गाडी एकटीने ओढली बैलाने.
होय ना?
हा, आतनी गाडी बिडी असला की बैल एकटा म्हणजे इतकी जिट आहे बैलाला की बैल कुठला बी महाराष्ट्राला टॉपचा घालाय झाला त्याला वाढत पळणार.
बरं आता हा
फक्त गाडी पाहिजे बैल, गाडी पाहिजे ह्याला.
गाडी पाहिजे.
गाडी असली गाडी सोडत नाही तो.
बरं, आता तुम्हाला ह्याची विशेषता म्हणजे दोन्ही खांदे पळतोय, बाहेरनं पळतोय, काय काय?
उजवीचा फिट आहे तो.
एखादा उजवी आतने बाहेर नाही कुठं.
हां हा, एक हां.
एकच खांदा. बर. अजून काय विशेषता राहुलची?
बैल हा खूप शांत आहे, म्हणजे सुट्टीलाही कसलाच त्रास नाही त्याचा.
बर.
हां हां.
होय ना?
हा, एकाच हाताने सोडायचं, एकाच बोटाने सोडायचा बैल.
पण मालकाची ज्यावेळेस ईर्ष्या असती, मालकाची ईर्ष्येसाठी किंवा किंवा त्यांचे मित्र असतील किंवा ते ईर्ष्येसाठी
हां हां
ते जनावराला म्हणजे बैलाला कळतच,
बैल 100% पळतो म्हणजे पळतोच.
हां.
ह्या गोष्टी कळतात, त्यामुळं ते
ज्यावेळेस ईर्ष्येचा विषय असेल किंवा गावचं मैदान असेल किंवा काय असेल त्यावेळेस बैल पळतो म्हणजे पळतो.
निश्चित.
ह्या बैलाला कुठला बी बैल टाकायचा, बैल कुठंच कमी पडणार नाही.
हा, होय ना?
हा,
विशेष म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे बैल तिन्ही फेरं गाडी बांधून पळतो. आज आपल्या बैला बरं गाडी बांधून पळला नाही.
आजच मोकळा पळालाय बैल,
होय का?
हा, पहिला बैल आपला असन
आजपर्यंत मोकळा पळलाच नाही तो.
हा हा हा,
म्हणलं घरचीच गाडी आणायची, काय होईल ती जाईल, कशाला मार खाल्ला तर आपली आपल्याला.
बर,
ह्या हिशोबावरच गाडी जुळवलेली आम्ही. पण बाय चान्स मध्ये तास लागलं गटाला बी, सीमेला लागली कड, परत फायनलला क्वार्टर फायनलला लागली 7 नंबर तास, 19-20 मध्ये आपलं.
हा, ठीक ठीक. बरं सेठ, मला आता सांगा, ही संपूर्ण तुमची टीम आहे, पण आजचा गुलाल, अगोदरचं गुलाल आणि ह्या आजारपणातून तुमचा बैल परत उभारी घेऊन आलाय, तर तुम्ही कोणाकोणाचे आभार मानू शकता?
हां, हो. मी सर्वप्रथम आमचे बंधू गणेश पाटील ह्यांचे, परत राजू निक्कम, परत उमेश पाटील काटी आणि मेन करून या सरपंचाचे आभार मानेल मी, कारण त्यांनी खूप सहकार्य केलं आम्हाला.
हं, हं, हं. होय, म्हणजे आज त्यांना बैलगाडी क्षेत्रात हां ती काय नियोजनच बास.
हां, आणि विशाल मामा ह्यांनी एक खूप सहकार्य केलं. हां हां
म्हणजे आता सरपंचाचं नाव घेतलं, त्यांना उदाहरणार्थ बैलगाडी क्षेत्रातलं माहित नसलं तरी त्यांनी एक धडपड केली, सहकार्य केलं आणि गाडी कशी गुलाल राहील ह्यासाठी बाबा त्यांचं एक धडपड होती.
हा, धडपड करे, बरोबर आहे. हां हा, त्यांचं खूप सहकार्य झालं आपल्याला. पहिला गुलाल त्यांनीच मिळवून दिला आजारपणातून.
होय ना?
हा, हिंद केसरीचाच गुलाल भेटला तो पण.
पहिला गोलाल म्हणजे डायरेक्ट हिंद केसरी होईल. आपण हिंद केसरीला बी
हां
हां,
माणसं लाख लाख रुपये वायदी देऊन खर्च करतात तरी काय काय गोलाला भेटत
हां,
गुलाल
नाही.
मिळत नाही.
भेटना,
हां,
नशिबाने ह्यांच्या योगायोग राहिली गाडी आणि ते बी हिंद केसरीला.
राहिली गाडी.
ओके. तर हे असंच तुमचा राहुल्या चर्चेत राहू द्या. अशीच आता आर्मीने साथ दिली, ही जोडी अजून पळू द्या,
नाही बैल आता ते कंटिन्यू चर्चेत बैल काय
बैल.
अजून गुलालात येऊ द्या. आणि ही तुमची टीम आणि जे चाहते असतील राहुल्याचे, त्यांना तुम्ही आनंदाची वार्ता सारखी द्या.
हो, नक्की नक्कीच.
हेच आमच्याकडून एक शुभेच्छा असतील आपल्याला. आणि आता आपल्याला अजून फायनलच्या दुसऱ्या बैलांची मुलाखत घेत.
पण सर्वसामान्य गाडी मालक म्हणजे राहुल्यासारखे, आमच्या आर्मीसारखे तुमचंच म्हणजे लक्ष राहू दे एवढेच आमचे हात जोडून
हां, असला
हा, एवढीच अपेक्षा आमची.
विनंती. काय होतंय मोठ्या गाडीवाल्यांची मुलाखती घेतात आमच्यासारख्यांना,
अहो सर्वसामान्यचाच माणूस आहे मी.
तात्या म्हणजे सर्वसामान्याचा माणूस आहे. आपण आपल्या फोनवर आली ती मुलाखत घ्यायला.
आले ते एका फोनवर आले ते.
ओके,
आणि अजून जास्त लक्ष ठेवा आमच्यावर.
हा नाही नाही, लक्ष तात्याच असणार.
निश्चित असेल तर
तात्या जरी तिथं आपली गाडी काय झालेलं असलं तरी तात्या पहिल्यांदा कॉन्टॅक्ट आपल्याबरोबर करणार, काय झालंय गाडीला बाबा, ती गाडी फॉल आहे नाही फॉल तरी आपल्याला तात्या <laughs> हा
तर ते आत्ता बी तसंच झालं, निकालाच्या वेळेस गेलतो त्यावेळेस सेमी 8 मध्ये आपली गाडी पळली 1 नंबर तासावरनं. गाडीच्या ज्यावेळेस पळली त्यावेळेस मी समोर होतो निकाल रेषेवर.
ज्या
आपली गाडी 19-20 मध्ये म्हणजे थोडंसं किती 1-2 म्हणजे इंचाचा फरक त्या हिशोबात गेली ती. 2 नंबरची गाडी मला असं जाणवलं की ती गाडी लॉबी टच आहे. मी मामांना म्हणलं, मामा ती गाडी लॉबी आहे, आपल्या गाडीचा निकाल आहे.
मी तुमच्यापाशी विशालपाशी आलो तर तुमच्या डोळ्यात पाणी होतं, तर विशाल म्हणला काय काळजी करू नका, काय होत राहतंय गोष्टी.
बरोबर ना?
निकाल पण निकाल हा सामनाच होता, पण
नाही वाटतंच ना की एवढं आपण
हा नाही, ह्या का नाही, जो निकाल दिलाय तो आपल्याला मान्य आणि तिथून पुढे
सामना त्यांनी दिला नाही निकाल. मान्य केला आपण.
मान्य करा ना.
चालायचं. जर बैलगाडी क्षेत्रात आपल्याला टिकायचं असेल ना तर समजून घेतल्या ना गोष्टी तर आपण निश्चित पुढे जातो.
हा हा
नाही, मामांचा आणि आमचा विषय झाला, गणेश पाटील असतील, सोनू पाटील ही आपली म्हणजे राहुलची टीम, ते आमचा विषय झाला की बाबा असा असा विषय म्हणजे गाडी आपली लागली, पण त्यांनी मोठं मन दावलं की काय अडचण नाही, 19-20 होत राहतं इकडे तिकडे होतं, गुलाल भेटला ह्यात
हा हा ओके, धन्यवाद.
पंच
आम्हाला.
ह्या गोष्टी असे समजून घ्या तुम्ही.
कशासाठी केलेले आहेत? पंच कशासाठी केले आहेत? जे निर्णय दिला भांडायचं नाही ह्या गोष्टी.
हा
जे निर्णय दिलाय ते अंतिम. आपण क्रिकेटमध्ये खेळताना काय म्हणतो? आउट आउट, परत ऑब्जेक्शन घेतो का त्याच्यावर?
हा
नाही, घ्यायचंच नाही. जे परत त्या
आपल्या बैलात धमक आहे, आपला बैल पळतोय.
हा ते करून दाखवा.
हा, आपल्या बैलाने करून दाखवलंय.
मैदानात काय आहे ते करून दाखवतो.
तर निश्चित तुम्हाला भावी काळासाठी शुभेच्छा असतील. सतत तुमची टीम चर्चेत राहील, राहुल्या चर्चेत राहील, यासाठी शुभेच्छा. आणि आता
धन्यवाद तुमचे बी, तुम्ही आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद शेठ, धन्यवाद. <laughs>